राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी एक दोन नव्हे तर तब्बल तीन खुशखबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. आता लाडक्या बहिणींचा गुढीपाडवा अगदी जोरात साजरा होणार. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे अधिक साडेआठशे अधिक पंचवीस हजार रुपये जमा होणार. आत्ताची लाडकी बहीण योजनेविषयीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींना आजपासूनच गिफ्ट वाटप सुरू होणार आहे. तेव्हा या अपडेटमुळे राज्यभरातील लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मित्रांनो, आज आहे दिनांक मार्च आणि लाडकी बहीण योजनेविषयीची महत्त्वाची अपडेट मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, सर्वात मोठी खुशखबर म्हणजे आजपासूनच म्हणजेच दिनांक सत्तावीस मार्चपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच दिलेल्या पत्रकार परिषदेत ही एक महत्त्वाची अपडेट देत राज्यभरातील लाडक्या बहिणींना खुशखबर दिली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता जमा होणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्रितरित्या एकूण तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. तेव्हा मित्रांनो, आता क्रम आहे एप्रिल महिन्याच्या हप्त्याचा. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस ह्या पाच दिवसांच्या आतमध्येच दहावा हप्ता देखील जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना ह्या पाच दिवसांच्या आतमध्येच योजनेचा दहावा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, ह्यासोबतच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मोफत गॅस सिलेंडरची सबसिडी देखील जमा होणार आहे. आठशे तीस रुपयांच्या हिशोबाने लाडक्या बहिणींना बँक खात्यामध्ये प्रति सिलेंडर पैसे जमा होतात. वर्षाकाठी तीन सिलेंडरची सबसिडी म्हणजेच एकूण अडीच हजार रुपये लाडक्या बहिणींना ह्या योजनेचा लाभ म्हणून मिळतात. तेव्हा मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या हप्त्यासोबतच हे आठशे तीस रुपये देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. अशा अनेक महिला आहेत ज्यांना मागच्या वर्षी अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आर्थिक लाभ मिळाला नव्हता. तेव्हा अशा सर्व महिलांकरिता ही एक मोठी खुशखबर मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मित्रांनो, ज्या महिलांना यंदाच्या वर्षी म्हणजेच साल दोन हजार पंचवीस मध्ये अन्नपूर्णा योजनेअंतर्गत एका गॅस सिलेंडरची सबसिडी मिळाली नसेल आणि ज्या महिला ह्या योजनेकरिता पात्र आहेत, ह्या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या यादीत त्या येतात, त्या सर्व महिलांना ही सबसिडी म्हणजेच हे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. तेव्हा मित्रांनो, गुढीपाडव्याच्या आधी, रमजान ईदच्या आधी लाडक्या बहिणींना हे एक मोठं गिफ्ट सरकारद्वारे मिळणार आहे. मित्रांनो, आणखी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट अशी पुढे आलेली आहे की लाडक्या बहिणींना दहा हजार ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे कर्ज देखील मुंबई सहकारी बँकेमार्फत मिळणार आहे. ज्या महिला लाडकी बहीण योजनेचे खाते उघडतील त्या सर्व महिलांना दहा हजार ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे कर्ज या बँकेकडून दिले जाणार आहे. तेव्हा लाडक्या बहिणींना तब्बल तीन तीन गिफ्ट गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मिळणार आहे. यातील पहिलं गिफ्ट म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता. आता एप्रिल महिन्याचा हप्ता किती मिळणार ते देखील लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केले की तुर्तास तरी लाडक्या बहिणींना दीड हजार रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याची आर्थिक घडी नीट झाल्यानंतर किंवा राज्याच्या आर्थिक परिस्थितीमध्ये थोडी सुधारणा झाल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तेव्हा काही महिने लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांच्या हप्त्याकरिता प्रतीक्षा करावी लागणार आहे.
तेव्हा मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणजेच हे झालं पहिलं गिफ्ट. दुसरं गिफ्ट आहे आठशे तीस रुपयांचं. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आठशे तीस रुपये प्रति सिलेंडरच्या दराने तीन गॅस सिलेंडरची सबसिडी त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. मात्र हे पैसे एकत्रितरित्या मिळणार नाहीये. प्रत्येकी तीन सिलेंडरकरिता आठशे तीस रुपये दिले जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, वर्षाकाठी चोवीसशे नव्वद रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सोबतच मुंबई सहकारी बँकेने देखील लाडक्या बहिणींना पंचवीस हजार रुपयांपर्यंतचे कर्ज देण्याची घोषणा केली आहे. पण मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता जमा करण्याकरिता लाडक्या बहिणींना महाराष्ट्रातील जिल्ह्यानुसार विभागण्यात आले आहे. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांची विभागणी ही चार टप्प्यांमध्ये करण्यात आलेली आहे. प्रत्येक टप्प्यामध्ये नऊ जिल्ह्यांचा समावेश महिला व बालकल्याण विभागाने केलेला आहे. पहिल्या टप्प्यामध्ये नऊ जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये नऊ जिल्हे, तिसऱ्या टप्प्यामध्ये नऊ आणि चौथ्या म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये उर्वरित जिल्ह्यांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील नऊ जिल्हे कोणते ते लगेचच आपण जाणून घेणार आहोत. पण मित्रांनो, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासोबत शेअर करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर ह्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांबद्दलची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पहिल्या टप्प्यातील तसेच दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे जाणून घेणार आहोत. पहिल्या टप्प्यातील नऊ जिल्हे कोणते, दुसऱ्या टप्प्यातील नऊ जिल्हे कोणते ते लगेचच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील नऊ जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि सातारा या नऊ जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यामध्ये पूर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा म्हणजेच विदर्भातील जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यामध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ आणि वाशिम ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. मित्रांनो, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, काही बँकांना देखील प्राधान्य देण्यात आलेले आहे. ह्या बँकांमध्ये ज्या महिलांचे खाते असेल त्यांच्याकरिता ही एक मोठी खुशखबर पुढे आलेली आहे. ह्या बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता म्हणजेच एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये सर्वप्रथम वर्ग केले जाणार आहे. या बँकांमध्ये ज्या महिलांचे बँक अकाउंट आहे त्यांच्या खात्यामध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता वर्ग केला जाणार आहे. या बँकांमध्ये State Bank of India, H D F C Bank, Punjab National Bank, I C I C I Bank, Axis Bank, Bank of Baroda, Canara Bank, Bank of India, Kotak Mahindra Bank, IndusInd Bank, Indian Overseas Bank तसेच I P P B, Indian Post Payments Bank म्हणजेच पोस्टाची बँक ह्या सगळ्या बँकांचा समावेश आहे.
मित्रांनो, मार्च महिना संपत आलेला आहे, गुढीपाडवा जवळ आलेला आहे. तेव्हा मित्रांनो, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना खुशखबर देण्याचे, लाडक्या बहिणींना ही एक आनंदाची बातमी देण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता दहावा हप्ता लवकरच वर्ग केला जाणार आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करताना बराच उशीर करण्यात आला होता. मात्र यापुढे असे कधीच होणार नाही. लाडक्या बहिणींना महिना सुरू होण्यापूर्वीच त्यांच्या बँक खात्यामध्ये त्या त्या महिन्याचे पैसे मिळतील अशी एक महत्त्वाची घोषणा काहीच दिवसांपूर्वी महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी केली होती. तेव्हा मित्रांनो, ह्याच घोषणेच्या दिशेने सरकारने पाऊल उचलल्याचे दिसत आहे. तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक आणखी धक्कादायक अपडेट देखील पुढे आलेली आहे. एकूण पन्नास लाख महिलांना अपात्र ठरवले जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि मित्रांनो, ह्या ज्या पन्नास लाख महिला आहेत त्यांना आता अपात्र ठरवण्यात आले तर यापुढे त्यांना एकही हप्ता मिळणार नाहीये. लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया, एकही हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये यापुढे जमा होणार नाही. आता हे असे का झाले ते सविस्तरपणे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मागील अनेक महिन्यांपासून अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर करण्याचा धूमधडाकाच जणू सरकारने लावला आहे. अनेक महिला ज्या निकषांची पूर्तता करत नाहीत, लाडकी बहीण योजनेअंतर्गत असलेल्या विविध निकषांमध्ये ज्या बसत नाहीत त्या सर्व महिलांना तातडीने योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलेला आहे. आतापर्यंत एकूण नऊ लाख महिलांना सरकारने अपात्र ठरवले आहे आणि त्यातील पाच लाख महिला ह्या जानेवारीमध्ये तसेच चार लाख महिला फेब्रुवारीमध्ये अपात्र ठरल्या होत्या. मात्र मार्च महिन्यामध्ये किती महिलांना अपात्र ठरवण्यात आले याची अधिकृत माहिती अद्यापही समोर आलेली नाहीये. मात्र तरी देखील ही एक धक्कादायक अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे की अजून तब्बल पन्नास लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर केले जाणार. पन्नास लाख महिलांना लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरवले जाणार. मित्रांनो, ह्यामागील मुख्य कारण म्हणजे सरकारच्या तिजोरीवर जो अतिरिक्त भार पडत आहे तो कमी करून राज्याच्या आर्थिक प्रगतीला चालना देणे, तसेच ज्या महिला खोटी माहिती पुरवून, खोटी कागदपत्रे सादर करून, शासनाची दिशाभूल करून आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवत होत्या त्या सर्व महिलांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात येणार. आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ केवळ अशाच महिलांना मिळणार ज्या खरंच गरीब, गरजू आहेत, ज्यांना त्यांच्या संसाराचा गाडा ढकलणे अशक्यप्राय होत आहे. अशा सर्व महिलांना सक्षम करण्याकरिता सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि अगदी त्याच दिशेने आता सरकारचे पावले पडत आहेत. मित्रांनो, ह्या मुद्द्यावर तुमचे काय मत आहे? कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा.